हॅलो, मी डॉक्टर सारिका तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. जर तुम्ही गर्भधारणेसाठी प्रयत्न करत आहात किंवा गर्भधारणेसाठी ट्रीटमेंट घेत आहात तर तुमची मासिक पाळी रेग्युलर असणं खूप महत्त्वाचं असतं. कारण का जर तुमची मासिक पाळी रेग्युलर असेल तर तुमचं स्त्रीबीज व्यवस्थित तयार होतंय असा याचा अर्थ होतो. मग जर तुमची मासिक पाळी जर रेग्युलर नसेल तर तुम्हाला गर्भधारणा होणं हे शक्य नाही, कारण गर्भधारणेसाठी तुमचं स्त्रीबीज व्यवस्थित तयार होणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि जर स्त्रीबीज व्यवस्थित तयार होत असेल तर तुमची मासिक पाळी ही रेग्युलर राहते, मासिक पाळीच्या कोणत्याही तक्रारी तुम्हाला नसतात. मग तुम्ही जर गर्भधारणेसाठी प्रयत्न करताय किंवा ट्रीटमेंट घेताय तर तुमची मासिक पाळी कशी आहे, कारण नॉर्मल मासिक पाळी असणं हेच खूप महत्त्वाचं नाही, तर मासिक पाळीमध्ये क्लॉट जात आहे ते योग्य आहेत की नाही, स्पॉटिंग होतंय, व्यवस्थित अंगावरून जात नाही, 2च दिवस ब्लिडिंग होतं किंवा जास्त दिवस ब्लिडिंग होतं, क्लॉट पडतात, ह्या कंडिशन काय आहेत, या कंडिशन कशामुळे होऊ शकतात, याला असोसिएटेड काय कारणं असू शकतात, आणि जर असे काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्हाला डॉक्टरकडे कोणते ट्रीटमेंट ऑप्शन्स अवेलेबल आहे, त्यावरती कोणती ट्रीटमेंट केली जाते ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे नॉर्मल मासिक पाळीचे जे की पॉईंट्स आहेत ते आपण डिस्कस करणार आहोत. त्यासोबतच जर तुमची इरेग्युलर मासिक पाळी असेल किंवा क्लॉटिंग वगैरे असेल, स्पॉटिंग असेल, ते कशामुळे असू शकतं हेही मी सांगणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरू करूयात व्हिडिओ. तर नंबर 1 कंडिशन जी आहे ती म्हणजे तुमची मासिक पाळी रेग्युलर आहे की नाही. मासिक पाळी रेग्युलर असणं हे खूप महत्त्वाचं असतं. मासिक पाळीची नॉर्मल लेंथ जी असते ती 28 दिवसाची, 30 दिवसाची किंवा 35 दिवसाची अशी समजली जाते. काही पेशंट्समध्ये ती 35 दिवसांनी, काही पेशंटमध्ये ती 21 दिवसामध्ये देखील येते, पण नॉर्मल जी सायकल आहे तुमची ती 28, 30, 32 अशीच असायला हवी. अशी सायकल जर असेल तर स्त्रीबीज तुमचं व्यवस्थित तयार होतं. यामध्ये आणखी एक पॉईंट आहे, जर काही स्त्रियांना त्यांची मासिक पाळी जी आहे ती 2 दिवस आधी येते किंवा 4 दिवस आधी येते, काहींना 2 दिवस लेट येते, 4 दिवस लेट येते, ही देखील कंडिशन नॉर्मल समजली जाते. अशा कंडिशनमध्ये देखील गर्भधारणेसाठी जास्त काही कॉम्प्लिकेशन्स होत नाहीत. मग ही झाली मासिक पाळीची लेंथ. आता दुसरी कंडिशन आहे ती म्हणजे मासिक पाळीमध्ये जे तुम्हाला ब्लिडिंग होतं त्याचा कलर कसा असतो. मासिक पाळीमध्ये जेव्हा तुम्हाला जनरली ब्लिडिंग होतं ते पहिले 2 ते 3 दिवस हे डार्क रेड कलरचं ब्लिडिंग तुम्हाला होणं गरजेचं असतं. शेवटच्या दिवशी लाईट चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी तुम्हाला लाईट ब्राऊन कलरचं ब्लिडिंग होणं हे गरजेचं असतं. अशी जी सायकल असते ती नॉर्मल समजली जाते. आता नंबर 3 क्लॉटिंग. आता क्लॉटिंगमध्ये कसं होतं की तुम्हाला काही स्त्रियांमध्ये छोटे क्लॉट जातात, काही स्त्रियांमध्ये मोठे क्लॉट जातात. तर मग क्लॉटिंग कोणतं योग्य आहे? तर मासिक पाळीमध्ये क्लॉट होणं हे नॉर्मल आहे, पण हे कधी नॉर्मल आहे जर तुमची क्लॉट जे आहे ते मनुक्या इतके किंवा जेली लाईक असतील तरच ते नॉर्मल आहेत. मनुक्यापेक्षा जास्त मोठे क्लॉट जात असतील किंवा ते जेली लाईक नसतील, जेलीसारखे ट्रान्सपरंट नसतील तर ते ॲबनॉर्मल समजले जातात. मग क्लॉटिंग होणं यामागे देखील काही हेल्थ कंडिशन असतात. युटेराइन फायब्रॉइड असू शकतं, ओव्हरियन काही डिसीज असू शकतात, त्यामुळे देखील तुम्हाला क्लॉटिंग होऊ शकतं. मग यासोबतच क्लॉटिंगसोबतच हेवी ब्लिडिंग देखील असू शकतं. मग यामध्ये दिवसभरातून 4 वेळा तरी पॅड बदलणं किंवा जास्त प्रमाणामध्ये क्लॉटिंग होणं या कंडिशनना मेनोरेजिया म्हणतात. तर ह्या मेनोरेजिया कंडिशनसाठी तुम्हाला हार्मोनल ट्रीटमेंट दिल्या जातात. हार्मोनल ट्रीटमेंट असतात 3 महिन्याचे, 6 महिन्याचा तुम्हाला कोर्स त्यासाठी करावा लागतो आणि त्यानंतर तुमचे क्लॉटिंग होणं किंवा जास्त ब्लिडिंग होणं हे बंद होतं. हे सगळं होतं हार्मोनल डिस्टर्बन्समुळे. त्यामुळे तुम्हाला जास्त अंगावरून जाणं, क्लॉटिंग जाण्याचा त्रास होऊ शकतो. त्याला हार्मोनल सप्लिमेंटची ट्रीटमेंट दिली गेली की ते नॉर्मल होऊ शकतं. आता क्लॉटिंगमध्ये काही इन्फेक्शन गर्भपिशवीला झालं असेल किंवा तुमचं मिसकरेज वगैरे झालं असेल, अशा कंडिशनमध्ये देखील तुम्हाला भरपूर मोठे क्लॉट्स जातात. आता नेक्स्ट जी कंडिशन आहे त्यामध्ये तुम्हाला पिरियड्स तर येतात पण ब्लिडिंग होत नाही, फक्त स्पॉट पडतात, स्पॉटिंग आपण त्याला म्हणतो, किंवा काही कंडिशनमध्ये हेवी मेन्स्ट्रुअल सायकल्स असतात. मग अशा कंडिशन काही स्त्रियांमध्ये त्यांचे पिरियड सडनली फास्ट होतात, 2 ते दिवस नॉर्मली फ्लो जातो, त्यानंतर जास्त जातो किंवा 6 ते 7 दिवस त्यांचे पिरियड्स चालतात. काही कंडिशनमध्ये 15 दिवसामध्ये पिरियड्स येऊन जातात, काही कंडिशनमध्ये 1.5 महिन्यापर्यंत पिरियड्स येत नाहीत आणि त्यानंतर हेवी फ्लो असतो, किंवा काही कंडिशनमध्ये प्रेग्नन्सी तर राहत नाही पण पिरियड्स मिस होतात. मग हे सगळं कशामुळे होतं तर PCODमुळे, हार्मोनल इम्बॅलन्समुळे, ओव्हर ॲक्टिव्ह आणि अंडर ॲक्टिव्ह थायरॉइडमुळे देखील तुम्हाला असे कंडिशन होऊ शकतात. नेक्स्ट कंडिशन असू शकते की गर्भपिशवीच्या गाठीमुळे किंवा ओव्हरीला जर गाठी असतील तरी देखील अशा कंडिशनमध्ये तुम्हाला हेवी ब्लिडिंग होतं आणि क्लॉटसुद्धा जाऊ शकतात. मग अशा कंडिशनमध्ये प्रीमेनोपॉज जर तुम्ही असाल, पाळी जाण्याच्या जवळ तुम्ही असाल, त्या एजमध्ये जर तुम्ही असाल तरी देखील तुम्हाला हेवी ब्लिडिंग होऊ शकतं. कारण प्रीमेनोपॉझल वुमन्समध्ये इस्ट्रोजन लेवल वाढते, इस्ट्रोजन लेवल वाढल्यामुळे तुम्हाला ब्लिडिंग जास्त होतं. आता ह्या झाल्या काही कंडिशन. आणि काही कंडिशनमध्ये हार्मोनल इम्बॅलन्स बसतो, PCOD सारखे लाईफस्टाईल चेंजेसमुळे, सिडेंटरी लाईफमुळं PCOD होतं. मग अशा PCODमध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स बसतो, इन्सुलिन रेझिस्टन्समुळे शरीरामध्ये शुगर लेवल वाढते, शुगर लेवल वाढल्यामुळे फॅट वाढतं आणि फॅट वाढल्यामुळे इस्ट्रोजन लेवल वाढते आणि इस्ट्रोजन लेवल वाढल्यामुळे तुम्हाला जास्त ब्लिडिंग होतं. अशा कंडिशनमध्ये जर तुमचं वेट जास्त असेल तरी देखील तुम्हाला जास्त अंगावरून जाण्याचा त्रास होऊ शकतो. आणि हे देखील सगळ्यात महत्त्वाचं कारण असतं स्त्रीबीज व्यवस्थित तयार न होण्याचं, आणि त्यामुळे तुम्हाला गर्भधारणा देखील होत नाही. तुमचं वजन जास्त वाढलं आहे, PCODचा त्रास आहे, तर मग PCODची जी ट्रीटमेंट तुम्ही केली तर तुमचं इन्सुलिन रेझिस्टन्स कमी होतं, शुगर लेवल कमी होती, फॅट कमी होतं आणि हळूहळू तुमचे पिरियड्स देखील रेग्युलर व्हायला सुरुवात होती, स्त्रीबीज व्यवस्थित तयार व्हायला सुरुवात होती. अशी हार्मोन सप्लिमेंटच्या ट्रीटमेंट डॉक्टरकडे गेल्यावरती तुम्हाला दिल्या जातात, त्यामुळे तुमचे रेग्युलर मेन्सेस होतात आणि स्त्रीबीज देखील व्यवस्थित तयार होतं, जेणेकरून तुम्हाला गर्भधारणेसाठी त्याचा फायदा होतो. स्पॉटिंग कंडिशनमध्ये देखील असंच असतं. स्पॉटिंगमध्ये स्त्रीबीज व्यवस्थित तयार होत नाही, त्यामुळे तुम्हाला अंगावरून देखील जास्त जात नाही. आणि मग अशा कंडिशनमध्ये देखील हार्मोनल सप्लिमेंटची ट्रीटमेंट देऊन तुमचा जो फ्लो आहे तो नॉर्मल केला जातो. आता नेक्स्ट एक कंडिशन आहे ज्यामध्ये तुमचे पिरियड मिस होतात आणि प्रेग्नन्सी टेस्ट करण्याआधीच तुम्हाला ब्लिडिंग सुरू होतं. मग हे जर ब्लिडिंग तुमचं वॉटरी असेल, जास्त पाण्यासारखं जर ब्लिडिंग तुम्हाला दिसत असेल तर यामध्ये अशी एक कंडिशन असू शकते की तुम्हाला प्रेग्नन्सी राहिली होती पण ते मिस झालं असं तुम्ही मग हे जे पाण्यासारखं ब्लिडिंग तुम्हाला होत असतं ते कशामुळे होतं? ते मायंगामधील जे सिक्रेशन असतात, योनिमार्गातील सिक्रेशन असतात ते देखील ते वॉटरसोबत येत असतात आणि त्यामुळे अशा पद्धतीचं जर तुम्हाला ब्लिडिंग होत असेल तर तुमचं जे प्रेग्नन्सी राहिली होती ती मिस झाली आहे असं या कंडिशनवरून आपण समजू शकतो. आता नेक्स्ट जी कंडिशन आहे ते म्हणजे थोडंसं ग्रीनिश ब्लडिश फ्लो तुम्हाला होतो किंवा मासिक पाळीमध्ये ब्लिडिंग होतं, त्याचा तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये वास येतो, तर मग अशा कंडिशनमध्ये तुम्हाला काही इन्फेक्शन असू शकतं गर्भपिशवीच्या तोंडाला किंवा गर्भाशयामध्ये काही इन्फेक्शन असू शकतं, त्यामुळे तुम्हाला अशा पद्धतीचं ब्लिडिंग होतं. आता नेक्स्ट जी कंडिशन आहे ती अशा कंडिशनमध्ये तुम्हाला 2 ते 3 महिने पिरियड येत नाही किंवा 6-6 महिने पिरियड येत नाही, तर अशा कंडिशन कोणत्या असू शकतात? एक तर नॉर्मल डिलिव्हरी झाली असेल, वरपीत असेल किंवा C-सेक्शन झालं असेल तर तुमच्या पिरियड जे असतात ते इरेग्युलर असतात पहिल्या एका वर्षामध्ये. बाळ अंगावर पीत असेल तर तुम्ही गर्भनिरोधक इंजेक्शन जर घेतलं असेल तर त्यामध्ये प्रचंड तुमचा पिरियड जो आहे तो इरेग्युलर होतो, किंवा गर्भनिरोधक म्हणून काही गोळ्या घेतल्या असतील आणि त्यानंतर बंद केल्या त्यानंतर देखील तुमचा पिरियड जो आहे तो इरेग्युलर येऊ शकतो, कारण तो 1 ते 1.5 वर्ष लागतात हार्मोन परत रिस्टोर होण्यासाठी, कारण हे गर्भनिरोधक इंजेक्शन किंवा ते टॅबलेट असतात ते हार्मोनल असतात आणि हार्मोनचा इफेक्ट होऊन तुमच्या पिरियडवरती परिणाम होतो आणि ते इरेग्युलर होतात. मग अशा कंडिशनमध्ये तुमचे पिरियड्स रेग्युलर इरेग्युलर राहू शकतात. मग तुम्ही गर्भधारणेसाठी ट्रीटमेंट करताय तर तुमची कोणती कंडिशन आहे, कोणत्या कंडिशनमुळे जर तुम्हाला पिरियड्स व्यवस्थित येत नाहीत हे डॉक्टर चेक करतात, त्यासाठी काही इन्व्हेस्टिगेशन असतात आणि सगळ्या ट्रीटमेंट ऑप्शन्स अवेलेबल असतात. आणि जर तुम्ही गर्भधारणेसाठी प्रयत्न करताय, लवकरात लवकर प्रेग्नन्सी कन्सीव्ह करायचा प्रयत्न करताय तर तुमची पिरियड्स फ्लो किंवा पिरियड्स जे आहेत ते रेग्युलर करणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही डॉक्टरांना भेटणं गरजेचं आहे. त्यासाठी खूप सारे इन्व्हेस्टिगेशन्स असतात, हार्मोनल सप्लिमेंटचे टॅबलेट असतात, सगळ्या ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत. तुम्ही आधी तुमचा फ्लो जो आहे तो रेग्युलर करा आणि त्यानंतर तुम्ही प्रेग्नन्सी कन्सीव्ह करण्यासाठी तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. अशा पद्धतीने तुमचे पिरियड्स जे असतात ते नॉर्मल असतात आणि नॉर्मल जेव्हा पिरियड्स असतात म्हणजे रेग्युलर येतात किंवा मासिक पाळीमध्ये तुम्हाला जास्त अबडॉमिनल पेन होत नाही, कंबरदुखी होत नाही, तर ते पिरियड्स कोणतेही कंडिशन असोसिएटेड करत नाहीत. आणि जर तुम्हाला असं काही होतं आहे, जास्त अंगावरून जात आहे किंवा जास्त कंबरदुखी होते, जास्त पोट दुखतं मासिक पाळीमध्ये, झोपून राहावं लागतं, डेली ॲक्टिव्हिटीज तुमच्या होत नाहीत, तर तुमचे पिरियड जे असतात ते अनहेल्दीच असतात. त्यासाठी तुम्हाला डॉक्टरांना भेटणं हे खूप गरजेचं असतं. तर ही होती आजच्या व्हिडिओची माहिती. I hope आजच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.